तर कुठल्या बैलांचं काय सन्मान चिन्ह आपल्याकडे असणार आहे?
आता उद्या आम्ही तारालेवाल्याच्या कन्हैयाचा आणि लक्षा मांगरुल यांचा दोघांचा आम्ही इथे सत्कार करणार आहे.
महेश.
बिंजोरच्या 5:30 नंतर बिंजोरच्या गाड्या जमतील, त्यांनी छोट्या गाड्या मालकांनी सहकार्य करून त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देणार आहे. कारण बिंजोरला नाव दिल्यामुळे त्या गाड्या लेट होतात, छोट्या गाड्या मालकांना अख्खा दिवस पडलेला असतो, म्हणून 5:30 नंतर ज्या बी गाड्या जमतील त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देणार आहे.
सर्व त्या कमिटीचा गाडा मालकांना वचका आहे, त्यापायी आपले काही भांडणं तंटाही होतात, पण एकदम कमी प्रमाण झाले.
करू नये.
आणि त्याही सर्वांनी एक विनंती आहे की आपण सर्व भाऊ भाऊ आहेत आणि कोणी वादविवाद न करता आपण शर्यती क्षेत्राचा नाव पुढे न्यावा, ही आपली सर्व गाड्या मालकांना विनंती आहे.
भव्य दिव्य असा बैलगाडा शर्यतींचा एक जंगी सामना सोहळा, तर नक्कीच त्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी सर्वजण या. तुम्ही बॅरिकेशन बघू शकता, 90% बॅरिकेशन कंप्लीट झालेलं आहे आणि बॅरिकेशन हा लागलेलाच आहे त्यांचा. आणि यावेळेला तुम्ही बघू शकता ऑइलसुद्धा लावले, जेणेकरता प्रेक्षक बॅरिकेशनवर झेपा झेपा घेत असतं, तर त्याच्यामुळं वारंवार सूचना देऊनसुद्धा कोणी काही ऐकत नाही. त्याच्यामुळं यावेळेला बॅरिकेशनवर ऑइल लावलेलं आहे. म्हणजे जी पट्टी आहे, जी उभी राहण्याची बाउंड्री लाईन आहे, त्याच्या बाउंड्री लाईनीवर ऑइल लावलेलं आहे. तर नक्कीच बघू शकता तुम्ही, फाटी पण खूप सुंदर फाटीचं काम झालं आहे. दोन्ही साईडला बॅरिकेशन आणि समोर नक्कीच एक असा व्ह्यूज जो बघण्यासाठी प्रत्येकजण इथं या बोनिवलीच्या फाटीमध्ये येत असतो, म्हणजेच आपल्या मलंगगडचा व्ह्यूज. तर चला, तोरड्यामध्ये आयोजक येतात आणि आयोजक आल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलूया. तर नक्कीच मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या या बोनिवली फाटीच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या चॅनलवरती नेहमी काहीतरी वेगवेगळे व्हिडिओ येत असतात, त्याच्यातच हा व्हिडिओ भव्य दिव्य आयोजन आपल्या तात्याने केलं आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा गुढीपाडव्यानिमित्त एक भव्य दिव्य आयोजन असणार आहे. बैलगाडा मालकांसाठी, शर्यत शौकीनासाठी, प्रेमींसाठी, सर्वांसाठी नक्कीच या. आणि या आयोजनामध्ये आपलं गाडा मालक येतील, सर्व येतील, एकत्रित येऊन एक चांगला आनंदाचा वातावरण निर्माण करून आपण तो दिवस एक साजरा करू गुढीपाडव्याचा. तर सर्वात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या चॅनलकडून, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आपल्यासमोर बसलेत आयोजक, आपले तात्या, पप्पू शेठ, योगेश शेठ, प्रवीण शेठ आणि त्यांचे सहकारी सर्व. तर एक भव्य दिव्य आयोजन आपल्याला बघायला मिळणार आहे येत्या 9 तारखेला, म्हणजेच मानाचं मैदान आपला गुढीपाडव्या निमित्ताने सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा हा मैदान भरवण्यात येत आहे. तर त्या मैदानाविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. पप्पू शेठ, नमस्कार.
नमस्कार.
शेठ, सांगा ना, कसं काय नियोजन असणार आहे मग?
कसं काय नियोजन म्हणजे आता आम्ही दरवर्षी नियोजन करतो, चांगलाच करतो. तर यावर्षी आम्ही असं ठरवलं आहे की छोट्या मोठ्या गाड्या ज्या बी होतील 150 गाड्यांपरत हरणार जिंकणार ना सर्वांना सन्मान चिन्ह देण्यात येईल.
आणि काय काय रूल असतील आपल्या या मैदानाचे?
काय काय रूल म्हणजे 2 टोल नाके राहतील रूलला ना, आम्ही गाड्या 200च घेणार फक्त आणि त्याला 2 टोल नाके ठेवणार, 20-20 25-25 लॉट सोडणार आम्ही.
आणि शेट उशिरात ज्या आपल्या बिंजोरच्या गाड्या जमतात त्यांच्यासाठी काय असणार आहे?
बिंजोरच्या 5:30 नंतर बिंजोरच्या गाड्या जमतील त्यांनी छोट्या गाड्या मालकांनी सहकार्य करून त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देणार आहे. कारण बिंजोरला नाव दिल्यामुळे त्या गाड्या लेट होतात, छोट्या गाड्या मालकांना अख्खा दिवस पडलेला असतो, म्हणून 5:30 नंतर ज्या बी गाड्या जमतील त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देणार आहे.
बरं, आता आपण पाठीच्या विषयी बोलूया. तर पाठीला आपल्या शासनाची परवानगी आहे का म्हणजे?
शासनाची परवानगी आहे सर.
आणि मग बॅरिकेशन ते सर्व काही मुद्दे कसं काय आहेत?
बॅरिकेड आपलं पूर्ण लागलेलं आहे आपला, आणि आता याच्यावर पाणी मारून उद्या आम्ही रोलर मारणार, सर्व काय व्यवस्थित करणार आणि टोल नाके पण उद्या आम्ही क्लिअर करून घेणार.
नेहमी. आणि मागं पण ना आपला एक मैदान झाला रीतसर याच बोनिवली पाठीमध्ये, तिथं टोकन वाईज आपण गाड्या सोडलेल्या, तर यावेळेला पण तसंच असणार आहे का?
तसंच टोकन वाईज राहणार, पण यावेळेला 2 टोल नाके राहतील, एकच्या जागेवर 2 मधील पण राहील, हा
तसंच असणार आहे. आणि 90% बॅरिकेशन आहे आपला.
हाय आपले ती ना मातीचे ढिगारे.
आणि प्रेक्षकांसाठी म्हणजे एक आज दोन्ही साईडला बॅरिकेशन आहे, तर त्याला आता मी बघितली मगाशी आल्यापासून त्याला कलर सुद्धा लावलेले आहे, तर प्रेक्षकांना काय आव्हान असेल मग?
प्रेक्षकांना एकच आव्हान आहे की आम्हाला सहकार्य करून ते बॅरिकेडवर लोड नाही यावा त्यासाठी आम्ही ती कलर लावलेली आहे. लोड दिल्यावर कारण जेणेकरून बैल दबतात पब्लिकवरची, ती दबण्यासाठी मी ती कलर लावलेली आहे. प्रेक्षक जोर देणार नाही, प्रेक्षकांनी सहकार्य करून त्या बॅरिकेड पासून थोडा लांब राहून बघितले चांगलं होईल.
बरोबर आहे. मग येणाऱ्या गाडा मालकांसाठी काय आव्हान असेल?
येणाऱ्या गाडा मालकांसाठी गुढीपाडवा शुभ मुहूर्तावर त्यांनी लवकरात लवकर येऊन चांगल्या प्रकारे आणि आनंदान गाडा खेळून जावा आणि कुठल्याही प्रकारचा वादविवाद करू नये. ना आम्ही गाड्या फक्त 200च घेणार आहे, त्याच्यामुळे लवकर येऊन लवकर गाड्या मालकांनी खेळून जावा.
आपल्या मैदानाची सुरुवात किती वाजता होईल?
आपल्या मैदानाची सुरुवात जेवढ्या लवकर गाडा मालक येतील तेवढ्या लवकर आपण चालू करू.
बरोबर आहे. शेठ, आपल्या या मैदानाचा लाईव्ह थेट प्रेक्षेपण कुठल्या चॅनलवर असणार आहे?
लाईव्ह थेट प्रक्षेपण आपला GTCचा आहे आणि आपण मोठी स्क्रीन पण लावणार आहे समोर आणि 3 कॅमेरे पण लावणार आहे.
बरोबर आहे. आणि आता हा मानाचा मैदान होतोय, तर याच्यामध्ये विशेष काय असणार आहे?
विशेष आमचा म्हणजे चांगला आम्ही फेटेबिटे दरवर्षी बांधतो, पण यावर्षी थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे यावर्षी आम्ही फेटेबिटे रद्द केलेले आहेत थोडे. पण आपण गाडा मालकांना सन्मान चिन्ह आणि बिंजोरच्या ज्या मोठ्या गाड्या होतील त्यांना 4-5 जणांना मोठ्या ट्रॉफी आपण देणार आहे.
ट्रॉफी आणि सन्मान चिन्ह असणार
सन्मान चिन्ह गाडीची नोंद झाल्या झाल्या दोन्ही मालकांना देऊन टाकायची.
आहे शर्यत होण्याच्या आधीच.
घरी शर्यत होण्याच्या अगोदरच 150 गाड्यांची नोंद झाली का 150 गाड्यांपर्यंत आम्ही दोघांना हारणार जिंकणार दोघांना नोंद आहे.
नक्कीच काहीतरी वेगळं म्हणजे यावेळेला बघायला मिळणार आहे आपल्याला.
हा
मग आज आपल्याला पूर्ण इथल्या एरियाचा सहकार्य असतो, गावाच्या सर्वांचं असतं, काय सांगाल?
हो, आपला श्रीराम प्रसन्न, बोनोली, मांगरोल, जांभिवली, गोरपा, शिरवली हे भरपूर जणांचा सहकार्य असतो. काकोला चांगले सहकार्य असतो.
काय गाव.
डोका.
बरोबर आहे. चालेल शेठ, आपण तात्यांशी पण थोडंसं बोलू.
हा.
तात्या नमस्कार.
नमस्कार.
तात्या, आपल्या ग्रामीण म्हणजे आपल्या या मलंगगड परिसरामध्ये एक भव्य दिव्य आयोजन सालाबाद प्रमाणे होत आहे, तर या आयोजनाची सुरुवात आपण कधी केलेली?
या आयोजनाची सुरुवात जवळजवळ मला वाटतं 12 वर्षे 26 जानेवारीचा पहिला अड्डा देसाईला कॅन्सल झाला म्हणून सर्व गाड्या मालक इथे आले ना. पहिली सुरुवात आम्ही 26 जानेवारीला केलेली आहे या अड्ड्याची.
म्हणजे
तिथून गुढीपाडवा चालू झाला.
तिथून आम्ही प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याचा हा अड्डा आम्ही करतो.
गुढीपाडव्याचा अड्डा म्हटलं की नक्कीच बोनिवलीचं नाव येतो आणि तो दरवर्षीप्रमाणे या वर्षी जो आहे, तर आपल्या माध्यमातून आपण काय विशेष असं आव्हान कराल गाडा मालकांना?
गाडा मालकांना हेच आव्हान, आम्ही शांततेत, आम्ही शांत, सर्व शांततेत यावा, शांततेत शर्यती करावा आणि शांततेत आपला कार्यक्रम करून घरी सरळ निघून जावा.
बरोबर आहे.
हा.
मित्रांनो, आपल्या समोर जे बसलेत ना ज्येष्ठ आयोजक, आज यांचा या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना खूप मोठा वाटा आहे. या क्षेत्र टिकून ठेवलंय ना, त्याच्यामागे तात्यांचा खूप मोठा हात आहे. तात्यांना आपण आवर्जून आज प्रश्न विचारणार. तात्या, जेव्हा बंदीचा काल होता त्या कालामध्ये ना कुठलीच फाटी चालू नव्हती, पण आपली बोनिवली फाटीमध्ये एक शहराच्या बाजूला असताना सुद्धा फाटी चालू असताना तर तुम्ही तो नियोजन कसं काय करायचं त्यावेळेला?
आता त्यावेळेला नियोजन आम्हाला जर कथुरे साहेबांचा त्यावेळेला आमच्यावर हात होता आणि पोलीस स्टेशनशी जर आमचे संबंध चांगले असण्या कारणाने आम्हाला ते सहकार्य करीत होते.
बरोबर आहे. कारण विशेष आज बोनिवलीचा म्हणजे इतिहास करायला गेलं तर बंदीच्या कालापासून ही फाटी सुरुवात झाली, निर्माण झाली, तिथून थांबली नाही तर आतापर्यंत होत आहे. आणि एक चांगल्या रीतीने प्रत्येक अड्ड्यामध्ये येणारी लोक बघतात, एक चांगलाच अड्डा होऊन जातो प्रत्येक वेळेला. आणि या वेळेला गुढीपाडव्याचं निमित्त आहे आणि सालाबादप्रमाणे तो आहे. तर मग काय कुठल्या म्हणजे असा सन्मान चिन्ह कुठल्या, म्हणजे आज आपण बोलतो आज मोठी मोठी बैलं होऊन गेली, तर कुठल्या बैलांचं काय सन्मान चिन्ह आपल्याकडे असणार आहे?
आता उद्या आम्ही तारालेवाल्याच्या कन्हैयाचा आणि लक्षा मांगरुल यांचा दोघांचा आम्ही इथे सत्कार करणार आहे.
महेश म्हणजे महेश शेठ तारली भिवंडी यांचा कन्हैया इथं असणार आहे.
हा हा.
तर नक्कीच मित्रांनो बघा, ज्याला कोणाला बघायचं असेल तर कन्हैयाला, कारण कन्हैया आज 5 ते 6 वर्ष झाले कोणी बघितलं नाही, तर नक्कीच या. कारण आणि पप्पू शेठ पाटील मांगरुल यांचा लक्ष आज त्या बैलांनी पण एक काल गाजवलेला आहे. या दोन बैलांचा विशेष सन्मान असणार आहे इथं आणि प्रत्येकाने या. अजून काय सांगाल, आज आपल्याकडे येण्याचे मार्ग कसे आहेत?
हा, आपल्याकडं सर्व लोकांना एक विनंती आहे की गोरप्या मार्गे कोणी येऊ नये, गोरप्याला काम चालू आहे. तर जे आपल्या MIDCच्या मार्गाने इकडे सरळ यावा किंवा डोक्या मार्गाने यावा, गोरप्यावली कोणीच येऊ नये, ही सर्व गाडा मालकांना विनंती आहे.
नाही डोक्या मार्गे
नक्कीच ना. तर आपल्या या आयोजनामध्ये समालोचक कोण असणार आहेत?
समालोचक आता राहुल भोईर आणि सुरेश फुलोरे आणि जितू मिनमने हे तिघे
सुरेश फुलोरे,
हे तीन समालोचक असणार आहेत. मी तात्यांना बघतो ना, नेहमी तुमचा एक संघर्ष या क्षेत्रासाठी लागलेला आहे. तर विशेष जुन्या आठवणी काय सांगाल तुम्ही? एक जुनं गाडा मालक म्हणून आज आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या काही आठवणी असतील का आपल्यामध्ये?
आता जुडं गाले मालक आता मनोहर शेठ खानावकर झाला, मोहन शेठ राऊत आणि आपला पंढरी शेठ फडके आणि तसेच बरोबर आपलं रामभाऊ शेठ मानेऱ्याचे, कुंडलिक शेठ गोडप्याचे, असे बरेच गाडा मालक होऊन गेले.
मोहन शेठ,
नक्कीच त्यांची बैला आपल्या पाठीमध्ये धावलेली आहेत
नाही राममोहन
हा, त्यांची रामभाऊ शेठची नाही धावली, पण मनोहर शेठ खानावकर आणि पांढरी शेठ फडके यांची बैला आणि मोहन शेठ राऊत यांची आपल्या मैदानात बैला धावलेली ना,
आणि मोहन शेठ अजून परत धावतात,
अजून परत आहे.
अजून त्यांचा चालूच आहे समजा.
तर नक्कीच ना. तर आपली मुंबई ठाणा रायगड पालघर कमिटी बनलेली आहे. आपले संदीप भाई माले असतील, आकाश दादा राऊत, पप्पू शेठ असतील, असं भरपूर आयोजक आहेत, अविनाश दादा असतील. तर या कमिटीने एक चांगला आपल्याला बांधून ठेवलेला आहे. आपल्याला हा वारसा पुढे न्यायचा आहे. तर नक्कीच आपल्याकडून काय म्हणजे याचा या असेल याच्यासाठी?
ही जी आपली कमिटी आहे ही एकदम चांगला काम या कमिटीचा आजपर्यंत आहे आणि सर्व त्या कमिटीचा गाडा मालकांना वचका आहे. त्यापायी आपले काही भांडणं तंटाही होतात, पण एकदम कमी प्रमाण झाले.
ते करूच नाही.
आणि त्याही सर्वांनी एक विनंती आहे की आपण सर्व भाऊ भाऊ आहेत आणि कोणी वादिवाद न करता आपण शर्यती क्षेत्राचा नाव पुढे न्यावा, ही आपली सर्व गाड्या मालकांना विनंती आहे.
नक्कीच, कारण आपली आता येणारी पिढी आहे, तर त्यांच्या हातामध्ये आपण आपला वारसा कसा देता येईल तो त्याचा विचार करायला पाहिजे. येणाऱ्या पिढीसाठी काय बोलणार?
येणाऱ्या पिढीला एकच का स्वयं शांतता सर्वांनी ठेवून आपला जो शर्यती क्षेत्राचा नांद आहे तो पुढे न्यावा आणि एकदम सर्वांनी शांततेत आपला खेळ चालू ठेवावा, हीच सर्वांना गाडा मालकांना विनंती आहे, येणाऱ्या पिढीला विनंती आहे.
संयम, शांतता, कामधंदे करून नवीन पिढीला.
नक्कीच तुमच्या पाठीमागे येणारी पिढी तयारच आहे. आता बघतो आम्ही तुमचे नातू पंतू सर्व आहेत. प्रवीण दादा काय सांगाल आपण येणाऱ्या गाडा मालकांना आव्हान काय देणार?
आमची हीच विनंती का गाडा मालकांना का आमच्यावर जसा आम्ही तुमच्यावर प्रेम ठेवलं आहे तसंच आमच्यावर तुम्ही प्रेम ठेवा आणि गुढीपाडव्याच्या शर्यतीमध्ये असा कुठलाही गालबोट न लागता हे एकदम सुखरूप आपल्या शर्यती पार पाडाव्या, हीच आमच्याकडनं अपेक्षा आहे.
तर ते आपले ना या बोनिवली पाटीमध्ये मी बघतो ना जेमतेम मला वाटतं 8 ते 10 मैदानच होत असतील सीझनमध्ये. तर प्रत्येकाला इच्छा असते बोनिवलीचा अड्डा प्रत्येक आठवड्यामध्ये असावा, तर कसं काय म्हणजे तुम्ही?
आमचं असं आहे, आम्ही प्रत्येक पहिल्यांदा आम्ही कमिटीला विचारतो, बाबा आम्ही ही तारीख घेऊ का? जर कमिटीने होकार दिला तर आम्ही मग पुढचा परमिशनचा या परमिशन लागतो आणि आम्ही परमिशन शिवाय अड्डा घेतच नाही.
आणि आपला गुढीपाडव्याचा आपला एकच अड्डा असणार आहे ना?
एकच अड्डा आपल्या इथे तर एवढ्या भागात एकच आहे. तिकडे गुडवनला मला वाटतं ते केले पुकारले, मग त्यांचा होतं का नाही होतं ते आम्हाला माहित
पुकारले.
अजून निर्णय न झालं म्हणजे, आणि आपल्याला परमिशन भेटलेली आहे.
नाही. हा, आपली परमिशन घेतलेली आहे आम्ही, सर्व याच्यावर पण टाकलेली आहे, ग्रुपला टाकलेली आहे.
ग्रुपला.
हो चालेल. तर नक्कीच बघूया आपण आता खूप चांगला मैदान होतं मित्रांनो, सर्वांनी या. आणि लाईव्हचं पण असं, आणि लाईव्ह एक लोकेशन पण आपल्या चॅनलवरती पडेल, इथे येण्याचा मार्ग नक्कीच तुम्हाला भेटेल. आणि जसं तुम्ही येतात दरवेळी शांतप्रमाणे आपले कार्यक्रम होतोय, शर्यती होतात, त्याप्रमाणेच या वेळेला सुद्धा सहकार्य करा आयोजकांना आणि विशेष त्यांचा आभार आपण व्यक्त करू. व्हिडिओ हा आपण आता इथं थांबवतो, पण ज्या वेळेला ही फाटीचा संपूर्ण आढावा होईल आणि आयोजकांचा तो दिवस आहे गुढीपाडव्याचा तो संपन्न होईल, त्या दिवशी संध्याकाळी पण आपण त्यांची एक भेट घेऊ. चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
सर्व गाडा मालकांना गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि जेवढ्या लवकर या येऊन ते आम्हाला सहकार्य करावा हीच आमच्याकडनं त्यांना अपेक्षा आहे.
लवकर येऊन लवकर.
धन्यवाद.
नक्की, धन्यवाद.